आज आमच्या इथे एक पक्षी लय वाईट अवस्थेत मेला हो. तर नमस्कार मंडळी, आता सकाळ सकाळ पारचं आवरलं की सगळ्यांची बारकी बारकी कामं करत मज्जा करायची हो. आता मामाला टाटा केलं म्हणजे मामा कशासाठी आलतं ती मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉग मध्ये सांगतो. पण पहिला इकडे काकून कैरीचं करम केलतं. आता ही गावठी भाषेत कैरीचं करम असं म्हणतात आणि शुद्ध मराठीत काय म्हणतात ती काय मला माहित नाही, कारण की आजच ब्लॉग मध्ये सांगायचं म्हणून काकूला विचारलं, नाहीतर आजपर्यंत जीसी फक्त खायचंच काम करत होती हो. आता ही बुक्का मीठ साखर घालायची आणि फोडणी द्यायची, लय खतरनाक लागते. पण सर्वात जास्त इथं मला डॉलीला बघून धक्का बसला, कारण की मला तिच्या संग फोटो काढायचा होता हो. आणि तिला आणल्यापासून एक फोटो चांगला काढला नाही आणि मागच्या वेळेस काढणार होतो तवा पण राहिला आणि आता पण तसंच. म्हणजे आता डॉली हाय तशी कोल्हापूरला जाणार हो. म्हणलं आता ती सगळं राहू दे म्हणून मस्तपैकी टेरेसवर आलो नजारा बघाय. पण जीसीला कायम येऊन नजारा बघितलं एकच प्रश्न पडतोय, तो म्हणजे या डोंगरापाशी नेमकी कुठलं गाव आहे. त्यामुळे एक दिवशी जीसी ड्रोन घेणार आणि तवा तिथं कुठलं गाव आहे हुडकून काढणारच. पण आता ती सगळं जाऊ दे, इथं बिचारा एक पक्षी मरून पडला होता. आता ते कुठलाही काय समजलं नाही, पण लय वाईट वाटत होतं. बिचाऱ्याची पिस बिस सगळीकडे कशी पडली होती, नेमकी त्याला काय लागलं का काय झालं ही काय समजलंच नाही.